आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. महाराष्ट्र गुन्हे वार्ता. रायगड पोलिसांनी उत्तर प्रदेशातील कुख्यात चोरट्याच्या टोळीचा पर्दाफाश केला. 15.5 लाखांचे सोने जप्त. रायगड स्थानिक गुन्हे शाखेने उत्तर प्रदेशातील कुख्यात गुन्हेगार शहनवाज इक्बाल कुरेशी याला अटक करून आंतरराज्य चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. ही टोळी महाराष्ट्रातील रायगड, रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यामध्ये दिवसाढवळ्या घरफोडी करून चोरीच्या घटना घडवत होती. बुलंदशहर करून जिल्ह्यातील सिकंदराबाद येथील रहिवासी असलेल्या कुरेशीवर हत्या, खुनाचा प्रयत्न आणि आर्म्स ऍक्ट अंतर्गत 20 पेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही टोळी पांढऱ्या होंडा सिटी कारमध्ये फिरून बंद घरांची रेकी करून त्यानंतर घरफोडी करत असे. गेल्या काही महिन्यात रायगड, रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यातील उच्चभ्रू भागात दिवसाढवळ्या चोरीच्या अनेक घटना घडल्या होत्या. पोलीस शिपाई अमोल हंबीर यांच्या तांत्रिक तपासातून हे स्पष्ट झाले की ही टोळी सिकंदराबाद येथून कार्यरत आहे. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव आणि मानसिंग पाटील यांच्या नेतृत्वाखाली दोन पथके उत्तर प्रदेशात रवाना करण्यात आली. महिनाभर गुप्तपणे देखरेख केल्यानंतर पोलिसांनी कुरेशीला त्याच्या घरातून अटक केली. चौकशीत कुरेशीने महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी 15.5 लाखांचे सोन्याचे दागिने आणि 24 जिवंत काडतुसे जप्त केली. रायगड व उत्तर प्रदेश पोलिसांच्या संयुक्त कारवाईत ही मोठी यशस्वी मोहीम पार पडली. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.